छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील भेंडाळा शिवारातील एका बंद हॉटेलमध्ये सुरू असलेल्या अवैध एलपीजी गॅस अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकली आहे. या धाडीमध्ये पोलिसांनी 1 कोटी 34 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून 9 आरोपींना ताब्यात घेत गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. यातील एक आरोपी फरार झालाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार वैजापूर विभागीय पोलीस अधिकारी महक स्वामी यांच्या पिंक पथकाने 4 जून रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास छत्रपती संभाजीनगर ते अहमदनगर जाणाऱ्या रोडवरील गंगापूर तालुक्यातील भेंडाळा कॅफे या हॉटेलमध्ये अवैध एलपीजी गॅस रिफिलिंगच्या अड्ड्यावर धाड टाकली. यावेळी आरोपी अक्षय जाधव, अमरसिंग, लालसिंह, मिथिलेश सिंह, रणविजय सिंह, रखमाजी सानप, चांगदेव जाधव, विजय कराळे, सद्दाम मुजीब अन्सारी, नरेंद्र साधू यादव हे अवैध एलपीजी गॅस रिफिलिंग करत असतानाच त्यांना रंगेहात ताब्यात घेण्यात आले. आरोपींच्या ताब्यातून 1 कोटी 34 लाख 3,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावेळी या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पिंक पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन नलावडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले हे करत आहे. या प्रकरणी 9 आरोपींना अटक करण्यात आली असून यातील एक आरोपी फरार झाला आहे. त्याचा शोध देखील गंगापूर पोलीस करत आहेत. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.